The best employees cooperative credit society लिमिटेडच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रमिक उत्कर्ष सभा प्रणित सहकार समृद्धी पॅनलमध्ये समर्थ BEST कामगार संघटना, BEST राष्ट्रीय कर्मचारी सेना, the electric union, S C S T welfare association, Bahujan employees union या पाच संघटना एकत्र येऊन लढत आहेत, अशी माहिती आमदार प्रसाद लाड आणि आमदार प्रवीण दरेकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. ही निवडणूक कोणाच्या कोणत्याही पक्षाची नसून सहकार क्षेत्रातील काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची आहे. संस्था टिकली तरच सहकार टिकेल, असे प्रसाद लाड यांनी यावेळी सांगितलंय. सोबतच BEST कामगारांना हक्काची घरे मिळवून देणे आणि त्यांच्या मुलांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणे हा माझा ठाम संकल्प आहे, असं त्यांनी सांगितलंय.
पणे सहकार समृद्धीच्या पॅनलतून सहकाराचा समृद्धीकडे वाटचाल हा आमचा मेन उद्दिष्ट आहे, ज्यामध्ये पतपेढीमध्ये जे कर्जदार आहेत त्यांचा व्याजदर कमी व्हावं, मुंबई बँकेकडून जास्तीत जास्त पैसे मिळावे, होणारा भ्रष्टाचार थांबावा, चार हजार कोटीची संस्था पुढच्या पाच वर्षात आठ ते दहा हजार कोटीपर्यंत घेऊन जावी. कामगारांना ह्या पतसंस्था मुळी का झाल्या हे पहिलं तुम्ही जाणून घ्या. या पतसंस्था याच्यासाठी झाल्या, पूर्वीच्या काळामध्ये कामगारांना अडीअडचणीला पैसे लागायचे, औषधाला पैसे लागायचे, मुलांच्या शिक्षणाला पैसे लागायचे, स्वतःच्या गरजा भागवण्यासाठी पैसे लागायचे. त्या काळामध्ये पठाणी व्याजाने कर्ज दिलं जायचं आणि ते पठाणी व्याजाचं कर्ज थांबावं म्हणून पगारदार पतसंस्था केल्या गेल्या, ज्या माध्यमातून कामगारांना फार चांगल्या पद्धतीमध्ये कमी दरामध्ये, व्याजदरामध्ये पैसे दिले जातात, म्हणून ही संस्था स्थापली गेली. आणि ह्या संस्थेवरती कामगारांचा एवढा विश्वास असतो की ते त्यांच्या रिटायरमेंटचे पैसे, जमवलेली तुटपुंजी देखील या पतसंस्थामध्ये ठेवतात. त्यामुळे ही पतसंस्था जर लुटली गेली, जशी आता ही तुम्हाला मी जे दाखवली कॉपी जी सहकार निबंधकांनी पाठवली आहे, यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचं लिहिलंय आणि यामध्ये फार स्पष्टपणे लिहिलंय की chairman, secretary, BEST employees cooperative credit society, BEST Bhavan, S B S road, Colaba यांना कळवण्यात येते की संस्थेची तपासणीसाठी अधिकारी नेमले गेले. त्यामुळे जर अशा प्रकारचा भ्रष्टाचार बसलेले सभासद, अध्यक्ष, सेक्रेटरी जर करणार असतील तर माझ्या कामगारांच्या हिताकडे कोण प्रश्न देणार? हा आमचा पहिला प्रश्न. आम्ही मुंबई बँक चालवत असताना ज्यावेळेला मी मुंबई बँकेवर संचालक झालो त्यावेळेला साडेबारा कोटीची साडेबाराशे कोटीची मुंबई बँक होती. आज पंधरा हजार कोटीची मुंबई बँक आम्ही केली. तर ज्या वेळेला आम्ही आमच्या सभासदांचं हित चिंतलं त्याचमुळे ती बँक एवढी मोठी झाली. आज आमचा एन पी ए झिरो आहे आणि आमचं लोन हे फार चांगल्या पद्धतीत दिलं जात आहे. पण अशा प्रकारच्या संस्था जर कामगारांच्या, गरिबांच्या पैशाला जर लुटणार असतील तर त्याला वेळीच चाप लावला पाहिजे, ही माझी कामगारांकडे मागणी आहे. विरोधी पक्ष नाही हवा, आम्ही सत्ताधारी पक्ष आहोत. विरोधी पक्ष ते आहेत, त्यांना कळलं पाहिजे की विरोधात कोण आहे आणि काय आहे, काय यांची अडचण काय आहे. यांना आजही त्यांचे उबाठाचे मुख्यमंत्री वाटते.
त्यामुळे ते काही खरं नाही आहे आणि रोज सकाळचा जो भोंगा येतो तो बोलत राहतो. त्यामुळे कामगारांना खरं कळतच नाही यांच्या पदाधिकाऱ्यांना की हे सत्तेत आहेत की नाही. कालचं उदाहरण द्यायचं झालं तर आक्रोश मोर्चा होता, परंतु मीनाताई ठाकरे, कैलासवासी मीनाताई ठाकरेच्या पुतळ्याजवळ जर पत्रकारांनी झूमवरनं जर फोटो घेतला असेल तर दोनशे पेक्षा जास्त लोक त्या मोर्चाला नव्हते. त्यामुळे यांचं अस्तित्व काय आणि यांची परिस्थिती काय हे सांगायची पुन्हा गरज आहे.
सर, बेस्टच्या वारसदारांना आपण घर देणार आहात, त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितपणे जे बेस्टचे डेपो आहेत, ज्या बेस्टच्या सहकारी संस्था आहेत, त्या जागा मोठ्या आहेत, त्या सरकारी जागा आहेत. यामध्ये ज्या पद्धतीमध्ये गिरणी कामगारांना घर दिलं, बीटीटी चाळीला घर दिलं, बीआयटीला घर दिलं, पोलिसांना घर दिलं, त्या प्रकारे त्या संस्था देखील वाढवायला पाहिजेत, मोठ्या केल्या पाहिजेत. त्या माध्यमातून येणारं उत्पन्न हे बीएसटीला दिलं गेलं पाहिजे. आणि या बाबतीतला एक प्रस्ताव देखील मी बीएसटीला आणि सरकारला दिला, ज्या माध्यमातून ह्या जर आपण सर्व सत्तावीस कॉलनी जर डेव्हलप केल्या तर एकोणीस वीस हजार लोकांना स्वतःचं घर मिळेल, जे फुकटात मिळेल आणि त्या माध्यमातून बीएसटीला वर्षाला दीड ते दोन हजार कोटी रुपयाचं उत्पन्न होईल आणि या उत्पन्नातून संपूर्ण बीएसटी ही अतिशय चांगल्या पद्धतीत चालवली जाईल. याच्या पलीकडे मी जीएमना ते देखील पत्र दिलंय की बी बीएसटीची इलेक्ट्रिक जे युनि युनिट आहे हे परंपरागत प्रॉफिटमध्ये होतं. कालांतराने पूर्वीच्या काळी टाटाला आणि बीएसईएसला हे मुंबईमध्ये प्रवेश करायला मज्जाव होता. त्यावेळेला फक्त बीएसटी मुंबईमध्ये देत होती, घाडीगावकर साहेब आमचं नेतृत्व करतात. परंतु आता टाटा आणि आताची अडाणी इलेक्ट्रिक ही देखील मुंबईत इलेक्ट्रिक द्यायला लागली आहे. तर सबबमध्ये आणि एम एम आर रिजनमध्ये बीएसटीनी का इलेक्ट्रिसिटी देऊ नये आणि त्यांचा व्यवसायाचा विस्तार करू नये, ही देखील माझी मागणी आहे. सोलर प्रोडक्टमध्ये बीएसटीनी का येऊ नये, ही देखील माझी मागणी आहे. त्यामुळे इलेक्ट्रिक बेस्टमध्ये देखील जी प्रॉफिटेबल संस्था आहे त्याला देखील हजारो कोटीच्या प्रॉफिटमध्ये आणावं आणि बीएसटीला त्याच्या लॉस बेलआउटमधून बाहेर काढावं, ही माझी मागणी आहे.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.